आपल्यासोबत आहेत बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्तव्यदक्ष साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आदर्श विद्यालयाच्या गणेश उत्सवाला आपण भेट दिली, विसर्जन मिरवणुकीला आरती झाली आपल्या हस्ते. सामाजिक बांधिलकीचं आपण जपत असता शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठी आपल्याला आपुलकी आहे. काय सांगणार साहेब जनतेला दोन शब्द?
शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आज आदर्श विद्यालयामध्ये एक अत्यंत अनोखा अशा पद्धतीचा अभूतपूर्व कार्यक्रम संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला होता. आज या अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे काही सार्वजनिक जे काही गणपती आहेत त्याच्यासोबत शाळेतील प्रत्येक वर्गामध्ये जो काही विद्यार्थ्यांनी गणपती बसवला तर त्याचे देखील विसर्जनाची मिरवणूक आज काढण्यात आली. आणि या मिरवणुकीमध्ये विशेषतः सामाजिक प्रबोधनपर विशेष महत्त्वाच्या जे काही सामाजिक समस्या आहेत त्याच्याशी निगडीत असलेले सामाजिक संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठीची मिरवणुकीच्या माध्यमातून ह्या भव्य मिरवणुकीतून एक चांगला प्रभावी संदेश सर्वसामान्य नागरिकांपर्यंत देण्याचा प्रयत्न सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज खरं तर अशा अनेक सामाजिक समस्या आपल्याला समाजामध्ये दिसत आहेत आणि ह्या सामाजिक समस्येचं मूळ जे काही कारण आहे जर का निराकरण करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीची जागरूकता, जाणीवा निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे, ते पण संवेदनशील पद्धतीनं. आणि तेच महत्त्वाचं मोलाचं काम शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं मला माहीत नाही की राज्यामध्ये या देश किंवा देशामध्ये अशा पद्धतीचा अभिनव कार्यक्रम कुठे राबवला जात असेल तर मी या ह्याच्यासाठी मी संस्थेच्या आणि पदाधिकारी, त्याशिवाय शिक्षक, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये स्वतःचा देखील एक सहभाग नोंदवण्यासाठी मी इथे आज स्वतःहून आमंत्रित केल्याप्रमाणे मी इथे उपस्थित राहिलेलो आहे.
साहेब, शिक्षण प्रसारक मंडळ नेहमीच सामाजिक बांधिलकी जोपासत असतं, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
हे अत्यंत स्तुत्य काम आहे आणि एक खूप अशा सेवाभावी संस्थांचा खूप अभाव देखील आपल्याला आढळतो आणि अशा ह्या बऱ्याच वेळेला नैराश्यजन्य परिस्थितीमध्ये एक पंथी किंवा दिवा तेवत ठेवण्याचं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे आणि याला सगळ्यांनी सहभाग नोंदवून त्याला सहकार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतंय. आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रशासन देखील आज इथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहे.
आपण जे देखावे पाहिले त्यातला आपल्याला आपल्या मनामध्ये कोणता देखावा बसलाय?
खरे तर सर्वच देखावे अत्यंत चांगले, सामाजिक उद्बोधनपर अशा पद्धतीचे होते आणि त्याच्यामध्ये पर्यावरण असेल, हेल्मेट सक्ती असेल, व्यसनमुक्ती असेल किंवा आपली जी काही सामाजिक संस्कृती जे काही टिकवण्याच्या संदर्भात असेल, हे सर्वच उत्कृष्ट होते. त्यातलं कुठला चांगला असं म्हणण्याच्या सर्वच अत्युत्कृष्ट आहेत असं म्हणावं लागेल असं मला वाटतं.
धन्यवाद साहेब, वेळात वेळ काढून आपण दोन शब्द KK live Chikhli बुलढाणासाठी संवाद साधला. आपले कोटी कोटी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.